अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है? अब न ढूंढें। सावेडी में एमबी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है। कुशल तकनीशियन, त्वरित समय परिणाम, सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है। अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एमबी शॉप आएं। संपर्क 8208700359।
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. ईव्हीएम हटावसाठी कोरेगाव तहसीलवर धरणे आंदोलन, रिपब्लिकन सेनसह समविचारी पक्षांची घोषणाबाजी. भारतातील लोकशाही बळकट करण्यासाठी ईव्हीएम प्रथम यंत्र हटवून आगामी निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात, या मागण्यासाठी रिपब्लिकन सेनेसह समविचारी पक्षांनी आणि संघटनांच्या वतीने आज कोरेगाव तहसील कचेरीवर धरणे आंदोलन केले. तहसीलदार कचेरीसमोर आज दुपारी 12च्या सुमारास विविध पक्ष आणि संघटनेचे कार्यकर्ते भारताचा तिरंगा तसेच भगवा निळा झेंडा हातात घेऊन एकत्र आले. त्यानंतर कार्यकर्त्यांनी ईव्हीएम हटाव, लोकशाही बचाव, बॅलेट पेपर लाव, लोकशाही बचाव अशा घोषणा दिल्या. यावेळी रिपब्लिकन सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष चंद्रकांत खंडाळे आप्पा यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी कार्यालयात जाऊन तहसीलदारांना मागण्यांचे निवेदन सादर केले. तहसीलदाराला दिलेल्या निवेदनात सध्याची प्रचलित नियम स्वतः मतदान यंत्राद्वारे घेतल्या जाणाऱ्या निवडणुका पद्धतीवर जनतेचा म्हणजेच मतदारांचा अजिबात विश्वास राहिलेला नाही. त्यांना आपल्या मताची सरळ सरळ चोरी होत असल्याचे वाटत आहे. त्यामुळे आगामी निवडणुका बॅलेट पेपरवर तसेच शासनाच्या वतीने चुकीच्या पद्धतीने राबविण्यात येत असलेल्या भारत संकल्प यात्रा तातडीने रद्द करावी आदी मागण्या करण्यात आल्या व श्री खंडाईत सेनेचे कोरेगाव तालुका अध्यक्ष सतीश माने, भाऊ मोहोळ, लक्ष्मण वाघमारे, संभाजी ब्रिगेडचे जिल्हा सचिव आणि आनंदराव बर्गे, निसार खान, मोहन चव्हाण, प्रल्हाद घोडके, जगन्नाथ वाघमारे, धर्मेंद्र सनस, निवृत्ती सोनवणे आदी इतर कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत. विभागीय संपादक दत्ता सावंत, Active Marathi News, Koregaon, Satara.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.